चैत्र महिन्याची चाहूल लागली की पहिला नैवेद्य असतो तो डाळ कैरीचा आमच्या कुलदेवतेसाठी. आणि ही डाळ कैरी आहे ना पारंपरिक पद्धतीने ना प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या मेथडनी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण नैवेद्यासाठी किंवा भाकरीसोबत चपातीसोबत खाण्यासाठी चटपटीत चवीची डाळ कैरी. आणि ही डाळ कैरी आहे ना टिकण्यासाठी खूप छान इथं मी मेथड सांगितली आहे, पद्धत सांगितली आहे. या पद्धतीने जर केली ना तर तुमची डाळ कैरी आहे ना तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये नाही तर बाहेर अगदी व्यवस्थित अशी टिकेल. तर इथं आहे ना मी चण्याची डाळ घेतली आणि ही चण्याची डाळ आहे ना तीन ते चार तासासाठी भिजत घातली होती. आता भिजवून घेतल्यानंतर ना ही डाळ आपल्याला खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायची आहे. तर बघा इथं पाट्या वरवंटाचाच मी जास्त करून वापर सांगते. जर तुमच्याकडं पाटा वरवंटा खलबत्ता असं हे नसेल ना तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता, पण मिक्सरची जी चव आहे ना ती पाट्या वरवंट्याला बिलकुल नसते. आता इथं घेतली आहे बघा कैरी घेतली, ही कच्ची कैरी घेतली आणि डाळ कैरी करताना आहे ना कच्चीच कैरी लागते. आता यामध्ये ना मी घातणार आहे हिरवी मिरची. तर इथं थोडीशी लाल मिरची माझ्याकडे शिल्लक होती आणि उन्हाळ्यामध्ये तसंही बघा मिरच्या थोड्याशा पिकत जातात म्हणून थोडीशी डाळ थोडीशी हिरवी आणि लाल मिरची घेतली. इथं पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. लसणाच्या पाकळ्या जर तुम्हाला घालायच्या नसेल ना तर स्किप केल्या तरी चालतील. आता ही आहे ना आपल्याला डाळ थोडीशी दुखवून घ्यायची. तर माझी आई तरी त्याला तशीच म्हणते म्हणून माझ्या तोंडातून तसा शब्द आला, म्हणजे भरड काढून घ्यायची, अगदीच बारीकसर वाटून घ्यायची नाही आपल्याला. आता ही तर ना मी खलबत्त्यामध्ये अगदी हलक्या हाताने पहिल्यांदा आहे ना कुटून घेणार आहे आणि हे मी कुटून घेते वाटून घेते तोपर्यंत मला तुम्ही तू सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, व्हिडिओ कसा वाटतो. चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. तर बघा बोलता बोलताय ना इथं ही डाळ अशी भरड काढून घेतली, बघू शकताय चांगली भरड काढून घ्यायची. डाळीचा थोडासा एखाद दुसरा मोठा कण राहिला हरकत नाहीये, पण अख्खी अख्खी डाळ ठेवू नका, नाहीतर मग काय होतं दाताखाली येते ती आणि चावायला मग नाही आवडत तसं. तर तुमच्या आवडीनुसार शेवटी. आता इथं घेतली मी ताजी ताजी कोथिंबीर आणि ही ताजी ताजी कोथिंबीर मी माझ्या घेतली मिनी बागेतून. तर बघा मी प्रत्येक वेळेस माझ्या आहे ना मिनी बागेचा व्ह्यू थोडासा दाखवत असते आणि उन्हाळा दिवस आहे आता, कोथिंबीर सगळीकडेच कमी झालेली आहे आणि थोडासा दुष्काळ सुद्धा आहे. तर तुमच्याकडे आहे का पाण्याचा दुष्काळ? तर ही आहे ना कैरी आपल्याला, ही आपल्याला कैरीमध्ये आहे ना डाळ कैरीमध्ये कोथिंबीर वाटून घ्यायची आहे. आता खलबत्त्यामध्ये बघा चांगली अशी वाटून घेतली आहे. आणि आमच्या इकडे की नाही पहिला नैवेद्य जो असतो हा डाळ कैरीचा असतो. शेतामध्ये किंवा कुलदेवतेला याचा नैवेद्य दाखवला जातो. तर तुमच्या भागात, तुमच्या शहरात, तुमच्या गावात याचा नैवेद्य करतात का? आता बघा ही चांगलं असं वाटून घेतलेलं आहे मी आणि हे आपल्याला काढून घ्यायचं आहे एका बाउलमध्ये. आता बाउलमध्ये बघा मी काढत असताना आहे ना बाउलमध्ये थोडासा सुद्धा पाण्याचा कण ठेवायचा नाहीये, कारण आपण डाळ कैरी वाटत असताना यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये. पाण्याचा जर वापर केला ना तर ती डाळ कैरी केलेली ना लगेच खराब होते, कारण त्यामध्ये पाण्याचा अंश गेलेला असतो. आता ही डाळ कैरी मी सगळी एका बाउलमध्ये काढून घेते आणि ना तुम्हाला थोडीशी झूम करून दाखवते की मी कशा पद्धतीनं वाटून घेतलेली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटल इतकं छान चटपटीत लागते. पण आपल्याला यावर घालायचा आहे मस्त खमंग असा तडका. आता तडका मी काय करणार आहे, तडका इथं दोन पद्धतीनं देतात. एक तर गरमागरम तडका सुद्धा देतात आणि थंड केलेला तडका सुद्धा देतात. पण जर तुमची जर जास्त असेल ना डाळ कैरी तर तुम्ही थंड करून द्या आणि जर कमी असेल तर गरमागरम तडका यावर घालू शकता. इथं ठेवलाय मी पॅन, तडका पॅन, आणि यामध्ये ना तूप घालायचंय. तूप घालायचं सुद्धा एक कारण आहे, शास्त्रीय कारण आहे, ते तुम्हाला मी सांगणारच आहे. पण तोपर्यंत मी फोडणीमध्ये ना काय काय वस्तू घातल्यात त्या तुम्हाला पहिल्यांदा सांगून घेते. आता इथं तूप चांगलं आहे ना कडकडीत फास्ट गॅसवर मी गरम करून घेणार आहे, म्हणजे त्यातनं पूर्ण असा धूर निघाला पाहिजे, म्हणजे चव आहे ना डाळ कैरीला छान लागते. आता इथं बघा मी काय करणार आहे, तूप गरम झाल्यानंतर गॅस बंद करून घेणार आहे. आणि जर आहे ना तुम्हाला तूप घालायचं नसेल ना तर तुम्ही तेल किंवा मोहरीचं तेल यापैकी काही घालू शकता, किंवा आपलं खोबरेल तेल असतं ना त्याचा सुद्धा तडका देतात. बघा प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत असते, असं काही नाही की मी तुपाची दिली आहे फोडणी तर तुम्ही तुपाची दिली पाहिजे. तर इथं बघा मी थोडीशी ना राई घातली आहे, म्हणजे मोहरी घातली आहे आणि मोहरी ना छान अशी तडतडली पाहिजे, त्यामुळं काय होतं त्याचा खमंगपणा चांगला उतरतो. इथं थोडंसं हिंग घातले, जिरं घातलेले आणि जी लाल बेडगी मिरची असती ना ती घालायची आहे. आणि मी आता थोड्याच प्रमाणात करणार आहे म्हणून इथं थो तुमच्यासाठी थोडंसंच दाखवले. आता शास्त्रीय कारण जर सांगायचं झालं किंवा आमचं गावचं जे कारण सांगायचं झालं ना तूप घालण्याचं, तर कसं असतं, जी आपण डाळ घेतलेली असती ती कच्ची असती आणि कच्ची डाळ आहे ना शरीराला उन्हाळ्यामध्ये बाधू नये त्यासाठी ना आपल्याला इथं तुपाचा तडका द्यायचा आहे. तूप घातलं ना तर शरीराला जी डाळ असते ना ती बाधत नाही. आणि कैरी तशीही गर गरम असते बघा, पण असं म्हणतात की कैरी आहे ना थंड आहे आणि आंबा जो आहे तो गरम आहे, असं तरी माझ्या आजीचं आणि माझ्या आईचं मत आहे. पण मला ती म्हटली की तू तुपाचीच फोडणी दे, म्हणून मी इथं तुपाची फोडणी दिली आहे. आता ही चांगली हे ना फोडणी आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं की जी डाळ कैरी आपण केली आहे ना त्याला चव छान लागते आणि शिवाय खमंगपणासुद्धा चांगला येतो याचा. आता यामध्ये ना आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ घालताना थोडंसं बेतानं घालायचं. काय होतं, कैरी थोडीशी आंबट असते आणि त्याच्यामध्ये जर मीठ जास्त पडलं ना तर जास्तच खारट लागतं, म्हणून थोडंसं आहे ना मीठ बेतानं घालायचं. थोडंसं कमी घातलं ना तरी हरकत नाही आहे, चव चांगली वाढते त्याची. पण खारट झालं तर त्यातलं काढता येत नाही, जास्त झालं कमी झालं तर घेता येतं, पण खारट झालं तर काढता येत नाही, असं तरी आमच्या घरातल्यांचं मत आहे. तर या पद्धतीने ना तुम्ही ही एकदा डाळ कैरी करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका.